गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय दैवत आहे बघा. कुठलंही काम करताना प्रथम गणपती बाप्पाचं पूजन जर आपण केलं, मनापासून प्रार्थना केली तर सगळी संकट दूर होतात आणि ते काम पूर्णत्वास जातं बघा. एवढंच नाही तर देवी देवतांना सुद्धा बघा गणपती बाप्पाचीच पूजा करावी लागते. प्रथम प्रथम पूजेचाच मान त्यांना आहे. तर बांधवांनो, देवादिदेव विष्णुदेव महादेव यांनी अनेक अवतार घेतले या सृष्टीच्या कल्याणासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्ताला वचन दिलेलं पाळण्यासाठी. बांधवांनो, गणपती बाप्पांनी सुद्धा अवतार घेतलेले आहेत बघा. आणि गणपती बाप्पाचा जो उत्सव आहे तो आपण बघा भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थीला आपण उत्सव साजरा करतो. 10 दिवस गणपती बाप्पा बसवतो आनंदात अगदी. परंतु त्याच्यानंतर बघा माघी गणेश उत्सव सुद्धा साजरा करतो आपण मायच्या महिन्यातला. परंतु हा माघी गणेश उत्सव का बरं साजरा करतो, ह्याचे फार सुंदर रहस्य आहे त्याचं बघा. सुंदर रहस्यमय छोटीशी कथा आहे, ती जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बांधवांनो, हा माघी गणेश उत्सवाचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वाचा आहे बघा. वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस तो आहे. त्या दिवशी गणपती बाप्पाच्या भक्तांनी जर खरंच मनापासून भक्ती केली तर अखंड जीवनातली संकट दूर करण्याची ताकद त्या दिवशी आपल्याला मिळते बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. बांधवांनो, महादेव, विष्णुदेव या देवांनी सुद्धा बघा अनेक अवतार घेतले. तसेच गणपती बाप्पांनी सुद्धा प्रमुख 3 अवतार घेतले आणि या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे. वेगवेगळ्या तिथीमध्ये हे अवतार घेतले. त्यातला पहिला अवतार बघा वैशाख पौर्णिमा, पृष्ठपती विनायक जयंती आपण साजरी करतो. आणि दुसरा जो अवतार आहे तो भाद्रपद शुक्ल चतुर्थी, त्यावेळेला बघा आपण पार्थिव गणेश पूजा करतो. अहो 10 दिवस अगदी आनंदात गणपती बाप्पा बसवतो आपण आणि आनंद साजरा करतो, भक्ती करतो. आता तिसरा अवतार अतिशय महत्त्वाचा आहे बघा, तो म्हणजे माघ चतुर्थी. म्हणजेच आपण माघी गणेश उत्सव आता जो फेब्रुवारी महिन्यामध्ये आला ह्यावेळेस बघा 2024ला 13 फेब्रुवारीला, त्यावेळेला आपण माघी गणेश जयंती अतिशय आनंदात साजरी करतो. परंतु तो अवतार गणपती बाप्पाला का बरं घ्यावा लागला? एक छोटीशी कथा आहे. एका असुराचा वध करण्यासाठी तो अवतार घेतला होता बघा. आणि त्या असुराचं नाव होतं नरांतक. हा महाभयंकर राक्षस होता आणि याच राक्षसाला मारण्यासाठी गणपती बाप्पानं कश्यप ऋषी आणि माता अदितीच्या पोटी जन्म घेतला बघा गणपती बाप्पानं. याचा उल्लेख स्कंद पुराणामध्ये आलेला आहे. तो अवतार म्हणजे विनायक. तर गणपती बाप्पा या अवतारामध्ये लहानपणापासून पराक्रमाची पताका अखंड सृष्टीमध्ये तेवत ठेवली बघा. त्यांच्या पाठीशी कुठलंही बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर देवांनाही संकटातून मुक्त केलं बघा. ऋषी, साधू, मुनी सगळ्यांचं रक्षण गणपती बाप्पाने त्यावेळी केले बघा. आणि त्याच अवताराची म्हणजेच गणपती बाप्पाच्या त्याच अवताराची पूजा करण्यासाठी, अवताराचं स्मरण करण्यासाठी शेकडो वर्ष आधी गणपती बाप्पाचा उत्सव आपण आनंदात साजरा करतो बघा. हा माघी उत्सव शेकडो वर्ष झाले या गोष्टीला. त्याचबरोबर आजही म्हटलं जातं की माघ महिन्यामध्ये या Ganesh Chaturthi च्या दिवशी बघा गणेश तत्वाच्या ज्या लहरी आहेत सगळ्यात आधी पृथ्वीवरती आले बघा. इतका दिवस महत्त्वाचा आहे. म्हणूनच या दिवशी गणेश तत्वाच्या ज्या लहरी आहेत ती सहस्रपटीनं बघा अवतरतात. म्हणून गणपती बाप्पाच्या भक्ताला या दिवशी जर उपासना केली तर अतिशय महत्त्वाची आहे बघा, की कितीही संकट असली आणि जर गणपती बाप्पाची या दिवशी आपण आराधना केली, उपासना केली, भक्ती केली मनापासून म्हणजे, तर सगळी संकटं दूर करण्यासाठी गणपती बाप्पा आपल्याला मदत करतात बघा. या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवर असतात. आणि या उत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे बघा की जसं आपण भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आपण उत्सव साजरा करतो आणि त्यामध्ये पार्थिव गणेशाचं पूजन करतो, म्हणजेच मातीपासून जी आपण गणपती बाप्पाची मूर्ती बनवली आहे त्याचं पूजन करतो. पण याचं एक वैशिष्ट्य आहे की माघी गणेश जयंतीला तुम्ही कुठल्याही धातूपासून जरी मूर्ती बनवली तरी त्याचं आपण पूजन करू शकतो बघा. यावेळी मातीचं वगैरे असं काय नाही. तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जेवढी बी गणपती बाप्पाची मंदिर आहेत त्या ठिकाणी माघी उत्सव अगदी आनंदात साजरा केला जातो. तर सगळ्या संकटातून मुक्त होण्यासाठी, हाती घेतलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाचं पूजन हे महत्वाचं असतं बघा. कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण असू द्या, फक्त विश्वास हा महत्वाचा आहे. म्हणून हा माघी जो गणेश उत्सव आहे त्या दिवशी नक्की आपण गणपती बाप्पाची आराधना करा, उपास धरा, कारण तो दिवस फार महत्वाचा आहे बघा. या पृथ्वी तलावरती गणपती बाप्पा त्या दिवशी येतात आणि आपलं ज्यानं ज्यानं गणपती बाप्पाची भक्ती केली म्हणजे जे जे भक्त आहेत त्यांची सगळी संकट आपल्या पोटात घेऊन कैलासावरती निघून जातात आणि ती सगळे संकट त्या ठिकाणी टाकतात बघा आणि भक्तांना सुख देतात, परत पाठवतात सुखाला. तर बांधवांनो, फक्त हा गोष्टीमध्ये विश्वास पाहिजे असं हे माघी गणपतीचं रहस्य आहे बघा. कित्येक तरुणांना माहित नाही बघा, कित्येक लोकांना अजूनही माहित नाही की भाद्रपदमध्ये गणपती बसवतात, चतुर्थी माघीला परत का बरं बसवतात, अशी लोक विचारणारी बरीच आहेत. तर बांधवांनो, माघी गणेशोत्सव ज्या ज्या ठिकाणी साजरा होतो त्या त्या ठिकाणी जर तिथले लोक असतील, त्यांनी हा व्हिडिओ ऐकला असेल कुठं का असाना, तर आपल्या लहान मुलांना घरातल्या नक्की सांगा बघा, आजी आजोबाने ऐकलं असेल म्हणजे आपल्या हिंदू धर्मातल्या ज्या चालीरीती आहेत सगळ्या त्या आपल्या मुलांना माहीत पडतील आणि हे सगळे असंच कार्य पुढं नेण्यासाठी नक्की मदत होईल बघा आपल्या. तर बांधवांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.